घरातील आईवडील दोघेही नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर असतात. अशावेळी मुलांना शाळेतून ने आण करण्यासाठी गेल्या काही वर्षात रिक्षा मामांचा मोठा आधार आहे. पण काही रिक्षाचालक विद्यार्थ्यांना रिक्षात अक्षरशः कोंबून नेतात. त्यामुळे शासनाच्या नियमावलीची अंमलबजावणी व्हावी यासाठी Kolhapur शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. त्यातून गेल्या 2 दिवसात नियमबाह्य पद्धतीनं विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षांवर कारवाई करण्यात आली. दुसरीकडे पालकांनी सुद्धा रिक्षामामांशी संवाद ठेवून एका रिक्षात जास्तीत जास्त किती मुलं असावीत आणि त्या तुलनेत रिक्षामामांना पैसे मिळावेत याचा विचार करणं गरजेचं आहे. गेल्या काही वर्षात रिक्षातून विद्यार्थ्यांची वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पण त्याचवेळी काही रिक्षाचालक विद्यार्थ्यांना अक्षरशः रिक्षात कोंबून शाळेत ने आण करतात. पण अशी विद्यार्थी वाहतूक सुरक्षित नसते. वास्तविक विद्यार्थी वाहतुकीबाबत शासनाची स्पष्ट नियमावली आहे, पण अनेक वेळा त्याचं सर्रास उल्लंघन होत असल्याचं दिसून येतंय. क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षांवर तसंच बेकायदेशीर विद्यार्थी वाहतुकीवर Kolhapur शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी कारवाईला सुरुवात केली आहे. गेल्या 2 दिवसात क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या 46 रिक्षांवर पोलिसांकडून कारवाई करण्यात आली. एकीकडे रिक्षा मामा म्हणजे अनेक कुटुंबांचा अविभाज्य घटक बनले आहेत, पण काही ठराविक रिक्षाचालक पैशाच्या लोभापायी रिक्षामध्ये क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी भरतात, तर दुसरीकडे पालक वेळेवर आणि योग्य पैसे देत नसल्यानं नाईलाजानं काही रिक्षाचालकांना मुलांची संख्या वाढवावी लागते. त्यामुळं पालकांनी सुद्धा रिक्षामामांशी संवाद ठेवून रिक्षातील विद्यार्थी संख्या आणि इतर नियमांच्या अंमलबजावणीबाबत जागरूक असणं आवश्यक आहे.